नमस्कार मंडळी, मी मोनिका. कैरीचं लोणचं बनवायचं असं चाललेलं आणि मग मार्केटमध्ये कैरी दिसली आणि घेऊन आलो. आता ही कैरी 10 रुपयाला एक अशी नगावर आम्हाला भेटलेली आहे. तर तुम्ही विचार करा की एवढ्या कैऱ्या आहेत त्या कितीला पडल्या असतील. आपल्याकडे आपण किलोच्या प्रमाणात कैऱ्या घेतो, तर किलोच्या प्रमाणात नाही तर नगावर आम्हाला ही कैरी मिळालेली आहे. ही कैरी मी आता 1.5 ते 2 तास पाण्यात अशी ठेवणार आहे, जेणेकरून त्याच्यावर जे चीक लागलेलं असतं तर ते निघण्यास मदत होते.
2 hours later.
2 तासांनंतर कैरीला चोळून अशी मी धुवून घेत आहे आणि मग तिला एका भांड्यात निथळवण्यासाठी सुद्धा ठेवून देणार आहे. कॉटनच्या कपड्याने मग मी या कैऱ्या ज्या आहेत त्या कोरड्या करून घेतल्यात आणि मग आपण त्यांना थोडा वेळ अशाच ठेवून देणार आहोत आणि मग कापण्यासाठी त्या तयार आहेत. याच्यात पाण्याचा थेंब हा आला नाही पाहिजे. आता कैऱ्या कापायच्या कशा, तर सुळावर ही कैरी आपल्याला लोणच्याची असते ती कट करावी लागते. मात्र ज्यांच्याकडे सुळा नाही तर मग तुम्ही अशा पद्धतीने सुरी किंवा मग विळी असते तिचा सुद्धा वापर करू शकतात. पण आपण ज्या पद्धतीने सुळ्यावर ही कैरी कट करतो तिची मजा ही वेगळीच असते. माझ्याकडे सुद्धा सुळा नाही, त्यामुळे मग सुरुवातीला 1.5-2 किलोचं लोणचं हे मी विळीने कापून, म्हणजे आमच्याकडे पावशी म्हणतात तिला, तर तिच्याने कापून तयार केलेलं होतं. मात्र त्याच्यात कोय सकट ते कापली जात नव्हती आणि म्हणून खायला सुद्धा ते लोणचं जसं आपण हे लोणचं बनवतो त्या पद्धतीनं त्याची मजा यायची नाही. आणि मग आमच्या बाजूला एक काका राहतात, तर त्यांच्याकडे हा कोयता भेटलेला. ते म्हणायचेत की आमच्याकडे इथं सुळा तर वापरला जात नाही, पण या कोयत्याने तुम्ही त्या पद्धतीनं जसं सुळ्यानं तुम्ही फोडतात तर त्या पद्धतीनं फोडू शकतात. म्हणून त्यांच्याकडून हा जो कोयता आहे तर तो घेऊन आले आणि मग त्याच्यानेच मी या सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या कापून घेतल्यात. बाहेर पाऊस पडत होता आणि माझं घरात कैरी फोडण्याचं काम चालू होतं. तर इथं बघा माझी तुळशी आहे आणि त्यासोबतच झेंडूची ही झाडं, मस्त असे झेंडूला फुलं आले आहेत. तर एका व्हिडिओमध्ये हे मी तुम्हाला दाखवलेलं सुद्धा. कैरी कट करून झाल्यानंतर मी इथं आता लोणच्यासाठी जो मसाला लागतो तो तयार करायला घेतलेला आहे. तर जाडसर अशी मेथी मिक्सरला काढून घेतली, त्यानंतर बडीशोपची सुद्धा जाडसर अशी पावडर करून घेतली, जिरं ते सुद्धा वाटून घेतलं मिक्सरला आणि आता दालचिनी, लवंग आणि मिरे हे थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन त्यांची सुद्धा जाडसर अशी पावडर करून घेणार आहे.
माझ्या आईने दिलेली बारीक राई ही सुद्धा माझ्याकडे होती. ही घातल्याने लोणच्याचा स्वाद आणखीन वाढतो असं माझी आई म्हणते. म्हणून ती ज्यावेळेस लोणचं तयार करते ना त्यावेळेस ती हमखास ही राईची पावडर घालते. म्हणून मी सुद्धा माझ्याकडे होती म्हणून त्याची सुद्धा पावडर तयार केली आणि ती सुद्धा मी घालणार आहे. तर बघा, इथं एका तगारीत मी मीठ घेतलेलं आहे, ते थोडं पसरवून घेतलं आणि त्यानंतर राई जी बारीक होती तिची मी पावडर तयार करून घेतलेली जाडसर, ती त्याच्यावर घालणार आहे. आणि मग त्यानंतर बडीशोप, जिरं यांची सुद्धा ज्या जाडसर अशा पावडर तयार करून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा घालणार आहे. आणि आता मार्केटमध्ये राईची डाळ मिळते तर ती मी आणलेली, तर ती सुद्धा इथं बघा पसरवून घेत आहे. आता जे मसाले जाडसर केलेले होते लवंग, दालचिनी आणि मिरे, तर ते घालून घेतले आणि मग ही जाडसर केलेली मेथी जी आहे ती पसरवून घेत आहे. तर आपल्या मसाल्यात आणखीही काही जिन्नस आपल्याला ऍड करायचे आहेत. तर त्याआधी एका कढईत मी तेल तापवत ठेवलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल लोणचं करण्यासाठी मी वापरत आहे. तर जेणेकरून आपला जो मसाला आहे त्या ज्या वस्तू घालायच्या आहेत त्यासोबतच हे तेल सुद्धा गरम होईल. तर बघा, इथं लाल तिखट मी आहे, तर मला हवं त्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ मोठे 3 चमचे असं मी घेतलेलं आहे, तर ते घालून घेत आहे. आणि त्यानंतर आता हळद सुद्धा मी त्याच्यात टाकणार आहे. आता आपल्याला त्याच्यात घालायचा आहे तो लसूण. तर लसूण तुम्ही गावरानी वापरला तर अतिशय उत्तम, पण मला काही गावरानी लसूण मिळाला नाही. नेहमीचा आपला जो पांढरा लसूण असतो तर तोच मी निसलेला आणि तो असा जाडसर कुटून घेणार आहे खलबत्त्यात आणि कुटून मग या मसाल्यामध्ये जे आहे ते मी टाकून घेणार आहे. तर तेल सुद्धा माझं इथं गरम झालेलं आहे आणि आता ह्या मसाल्यामध्ये टाकण्यासाठी ते रेडी झालेलं आहे. मसाल्यात आपण ज्या वेळेला तेल घालतो तर ते पळीच्या मदतीनं घालावं, म्हणजे पळीच्या साहाय्याने घालावं, जेणेकरून एकाच ठिकाणी किंवा एकाच वेळी सर्व तेल जे आहे ते पळणार नाही. तर हळूहळू मी पळीच्या साहाय्याने बघा असं प्रत्येक याच्यावर फिरवून ते तेल घालून घेत आहे. अशाने काय होतं की एकाच ठिकाणी सर्व वस्तू ज्या आहेत त्या जळत नाही, कारण तेल आपलं जे आहे ते कळकळीत गरम झालेलं असतं.
तेल टाकून झाल्यानंतर मसाला बघा मी अशा पद्धतीने उलट पालट करून घेणार आहे, म्हणजेच चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. आपलं मीठ जे असतं ते सगळ्यात खाली असतं, त्यानंतर राईची डाळ असते, तर ती सगळी मिक्स व्हावी किंवा हा मसाला जो आहे तो असा एकरूप आपण व्हावा म्हणून चमच्याच्या साहाय्याने मी हे सगळं आहे ते एकत्र करून घेणार आहे.
The next day.
तर आज आहे रविवार, म्हणजेच आदल्या दिवशी शनिवारी मी कैऱ्या वगैरे फोडून घेतलेल्या, संध्याकाळी मसाला तयार केलेला आणि रात्रभर तो मसाला सुद्धा थंड झाला आणि कैऱ्या सुद्धा ज्या आहेत त्या पंख्याखाली अशा ओढणीवर वाळत घातलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून त्या कैऱ्यांचं सुद्धा पाणी तुटतं असं आमच्याकडे म्हटलं जातं. म्हणजे कैऱ्या ज्या आहेत त्यांचं पाणी जे आहे ते शोषलं जातं आणि कैऱ्या सुद्धा कोरड्या होतात. आणि मग दुसऱ्या दिवशी जे आहे ते मसाल्यामध्ये अशा पद्धतीनं त्या कैऱ्या ज्या आहेत मी अशा मिक्स करून, हे खारा म्हणतात आमच्याकडे याला, तर या बरणीमध्ये खाऱ्यामध्ये या कैऱ्या ज्या आहेत त्या भरून घेणार आहे. तर तुम्हाला सुद्धा हे खान्देशी पद्धतीनं तयार केलेलं लोणचं जे आहे ते कसं वाटलं? ज्यांना आवडत असेल लोणचं तर त्यांच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटणार आहे. आणि हो, तुम्ही लोणचं बनवलं की नाही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत.